रामकृष्ण हरी. आपला हिंदू धर्म, आपल्या देवदेवता आणि आपल्या हिंदू धर्मातील सण, उत्सव, परंपरा अत्यंत मोलाच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानल्या गेलेलं आहे. तसं तर भगवद्गीतेमध्ये विभूती योग सांगत असताना भगवान परमात्म्याने मासानाम मार्गशीर्षोह ऋतूनाम कुसुमाकरहा या म्हणण्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याला स्वतःची विभूती मानलंय. तरीही आपण हिंदू धर्म आणि हिंदू धर्मातील लोक श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानतो. त्याचं कारण श्रावण महिना हा चातुर्मासामध्ये येणारा महिना आहे. चातुर्मासामध्ये आहारावर नियंत्रण आहे, विहारावर नियंत्रण आहे आणि चातुर्मास हा साधनेसाठी उपयुक्त काल म्हणून मानला गेलेला आहे. आषाढ पौर्णिमेपासून चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये पवित्र असा हा श्रावण महिना येतो. श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव येतात. त्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमीचा. नागाला आम्ही देवता मानलेला आहे. तसं वासुकीला भगवान परमात्म्यानं आपली विभूती पण 10व्या अध्यायामध्ये मानलेलं आहे. सापा माझी वासुकी तो मी जाण असं भगवान म्हणतात. आणि वासुकीचंच महत्त्व सांगायचं ठरलं तर समुद्र मंथनाच्या वेळेला मंदराचल पर्वत ची रवी करून त्याला दोर बनवण्यासाठी वासुकी सर्पाचा वापर केला. वासुकीच्या तोंडाच्या बाजूने दैत्यांनी धरलं आणि शेपटीच्या बाजूने देवाने धरलं आणि समुद्र मंथन करून लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजातक, सुरा, धन्वंतरी, चंद्रमा अशी एकेकापेक्षा 14 रत्न समुद्र मंथनातून काढल्या गेली. याही अर्थानं वासुकी फार महत्त्वाचा घटक मानला गेलेला आहे. ती भगवंताची विभूती आहे. आणि नागदेवतेचं जर चिंतन केलं तर भगवान शंकराच्या गळ्यातलं ते एक आभूषण आहे. भस्मउटी रुंडमाळा हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार. वासुकीचा हार भगवान शंकराने गळ्यामध्ये धारण केलेला आहे. नागदेवतेला गळ्यामध्ये स्थान दिलेलं आहे. एक भावगीत पण फार सुंदर आहे. शिवशंभूच्या हार गळ्यातील तू गौरीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. माता भगिनी नागदेवतेला आपला बंधुराज मानतात आणि आजच्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी टेकाची पूजा करून नागदेवतेचं पूजन करून त्याला दूध प्राशन करून आपल्या कुटुंबावर त्याची कृपादृष्टी राहावी अशी त्याला विनंती करतात. तसं शेतकऱ्याच्या दृष्टीनं पाहिलं तर नाग हा शेतकऱ्याचा, सर्प हा शेतकऱ्याचा मित्र मानला गेलेला आहे. आणि आपण सापाची भीती बाळगण्यापेक्षा सापाचं स्वरूप समजून घेतलं पाहिजे. कोणता साप विषारी, कोणता बिनविषारी याची माहिती करून घेतली पाहिजे. अनेक सर्पमित्र संघटना सापाच्या रक्षणाकरता पुढे आलेल्या आहेत. आपणही सर्पसंवर्धनाचं काम केलं पाहिजे. तो काय आपल्याला मारायलाच आलेला नसतो, तो त्याचा त्याचा फिरत असतो. आपण विनाकारण तो आपला मारेकरी आहे असा समज करून घेतो. तेव्हा नागपंचमीच्या दिवशी तरी नागाला देवता मानून त्याचं पूजन करायची भावना आपण ठेवूयात आणि नागदेवतेला वंदन करूयात. रामकृष्ण.